स्वप्नील धनाजी सौदागर, मी राहणार बाबळगावचा. दोन हजार सतराला भरतीची सुरुवात केली होती. सरपशी अकॅडमी लावली. अं, सर एवढी प्रॅक्टिस करून घेत होते चांगले की बस. आणि सरचं एक युनिट मला एवढी आवडायचं, बेंड. बेंड म्हणलं की बाबा लेच म्हणजे असं अवघड वाटायचं बेंड हे प्रकार. सतरा सतराला झालं एस आर पीला, माझं पाच सहा मार्कांना राहून गेलं तिथं. तर अठराला केली तयारी, अठराला बी चार मार्कांना राहून गेलं माझं एस आर पीला. आणि जिल्ह्याला तर लय एवढं कॉम्पिटिशन राहायचं की जिल्ह्याला काहीच व्हायचं नाही माझं. एस आर पीला मला पंच्याण्णव पडायचे आणि लेखीला सत्तर पंच्याहत्तर असे पडायचे. चार मार्कानं तीन मार्कानं हुकायचं माझं एस आर पीमध्ये. पुन्हा एक अं, आधी लेखी होती एकोणीसला लॉकडाऊनमध्ये, तर एकवीसला पेपर झाला, पंच्याऐंशी आले एस आर पीला. तिथं बसलो, पुन्हा लेखी ग्राउंड पडलं नाही माझं बरोबर. लेखी पडली पंच्याऐंशी, पर ग्राउंड पडलं नाही. मग तेवीस आली, तेवीसला अठरा हजार पडली, खुश झालो. अठरा हजार पडली. मीरा भाईंदरला फॉर्म होता, तिथे बी काम झालं नाही. परत एस आर पीला दोन मार्कानं कटलो. दोन हजार चोवीसला सतरा हजार पडले. आता म्हणलं, विचार केला बाबा सतराला सतरा हजार, अठरा हजार, पस्तीस हजार जर एवढ्यात होत नाही म्हणल्यावर आपलं कुठंच व्हायचं नाही बाबा म्हणलं. आता मग शेवटच आहे म्हणलं आपल्यासाठी. म्हणलं मग अं, नवी मुंबईला टाकला फॉर्म, ग्राउंड आलं एक्केचाळीस, लेखी मारली शहात्तर, तिथं एकशे सतरा झालं माझं. आणि अं, नऊ जागा होत्या, त्याच्यात माझा सहावा नंबर बसला. परत अं, तिथं सात तारखेला माझं झालं आणि पुन्हा चौदा तारखेला लातूरला ट्रायल होतं माझं. हे चालकला होतो मी लातूरला, तिथं ग्राउंड आलं माझं चौवेचाळीस आणि लेखी माझी पंच्याऐंशी, असं एकशे एकोणतीसला माझं झालं तिथं. आणि परत एस आर पीला मी पंच्याण्णव मारलो. माझं चार चार तारखेला एस आर पीला एस आर पी होती, ग्राउंड होतं माझं, पंच्याण्णव मारलो. परत मी पाच तारखेला ट्रायल होती इथं लातूरचं, ट्रायल मारलो आणि पुन्हा सात तारखेला नवी मुंबईला गेलो. म्हणजे असं ठरवलं होतं की बाबा हारायचं नाही आता, जर हारलं तर मग संपलं आपलं खेळ संपला. त्याच्यामुळं सगळं असं योगात योग माझं सगळं चांगलं होत गेलं. सातला सात तारखेला पेपर होता, तिथं पेपरला मारलो आणि माझं पहिल्याच झटक्यामध्ये सिलेक्शन झालं. तसं म्हणलं तर सरचं लय अनुभव, म्हणजे मार्गदर्शन सारखं राबायचं लाभायचं. सर सारखं सांगायचे, बाबा अच्छा कर, किधर भाग रहा है, किधर दौड़ रहा है, किधर कर रहा है. सर सारखं लक्ष राहायचं माझं सरकार, सरचं माझ्याकडं लक्ष राहत होतं. आणि इथं आल्यापासून माझं सोळाशे गोळा सगळं युनिट होतं, पर लेखीमध्ये मी कुठं तर कमी पडत होतो. त्याच्यामुळं ग्राउंड कर तेवढं काही ध्यान दिलं नव्हतं. मग पुन्हा पुन्हा ग्राउंडला बी कळालं बाबा ग्राउंड पन्नासचं आहे, ग्राउंडसुद्धा व्हॅल्यू ठरतंय, दोन तीन मार्क ग्राउंडचे प्लस राहते. तर मग दोन टाईम ग्राउंड केलं. लेखी पण चांगली, अनुभव होता पहिल्यापासून आणि क्षेत्र सोडलं नाही, कुठला गैरीनाद केलं नाही, कुठलं काही केलं नाही.
आणि बस फक्त मेहनत आणि मेहनत मेहनत. आणि आपल्या आईवडिलांची पुण्याई, त्यांच्या मेहनतीनं आपल्याला पुढे चांगलं प्लॅटफॉर्म भेटला. त्याने कुठं आपल्याला कमी पडू दिलं नाही. त्यांच्यामुळं अं, त्यांचे उपकार मी कधीच फेडू शकत नाही. काळ होता, त्याच्यामुळं भावाचं घरी आता वय आपलं पंचवीस सव्वीस, घरी वडिलांना पैसे मागायचे म्हणलं की थोडं अवघड वाटतं. मग भाऊ राहायचा होमगार्डमध्ये, त्याचं मला सपोर्ट राहायचा. त्यांना फॉर्मला भरायला पैसे सोबत, कुठं जायला यायला तिकीट तिकीट वगैरे काढायचं, त्यानं सगळं करायचं माझं. फक्त पप्पा नाही, आमचं खाणं पिणं घरी फक्त भागत होतं. तर भावानं सपोर्ट केला, दोघं मिळून ग्राउंड करत होतो आम्ही. सकाळी उठणं करणं, चल रे भया ग्राउंडला, चल रे भया, त्याच्या मागं लागून करत. परत योगायोग असं झाला की त्याचं नवी मुंबईला वेटिंगला पडला त्यानं एक मार्क वेटिंग राहिला ना. मी आमचं ना सोबतच होतं आमचं हे नंबर. पर योगायोग झाला की तिथं सांगता आलं नाही, लेकडं लेखी घेतली आमची, त्याच्यामुळे सांगता आलं नाही का मदत क- करता आलं नाही. त्याचं एक मार्कानं वेटिंग राहिलं, दु दुर्भाग्य झालं त्याच्यासोबत. अं, बस करतो.